कसा आहे फ्रेश माल पिंट्या? अय, कसा दिसतोय माझा गुलाबजामुन? थोडासा उन्हानं करपलाय पिंट्या. ए पिंट्या, कुठे गेलता?
संडासला.
कार्टलय जागाव दिसतोय कडे. कुठे गेलता?
संडासला.
तरी म्हणलं इथं आल्यापासून वास करायचं घुमत होता. अरे असली कामं सकाळी सकाळी आटपायची असतात, म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहतो. इकडे बघ, मामा मामा फोटो काढतोय बघ. पप्पाला टाटा करे, पप्पा आपला पप्पा पप्पाला खुश झालं बरं. पप्पाला वाटलं बरं झालं बायको आहे ती, लेकरं आहे ती. बरं का मावशी, पोरग घाबरलंय थोडस, पोरग कन्फ्यूज झाले, पोरग माझ्याकडे बघतंय, विचार करतंय, म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती. दिसती का नाही? बारीक बारीक दिसती का नाही? लय जवळ नको टोचल बघ. पोरग म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, पण त्याला कुठं माहिती मी बापाव गेली म्हणून. पिंट्या पिंट्या ओलं लागल, मुतला बितला नाही ना? तस काय करू नको, साडे आज डाय क्लीन करून आणली. बरं का मावशी, किती महिन्याचा असेल व? किती महिन्याचा असेल? अहो आताशी 6 महिना झालाय, लेकराचं नाव पण नाही ठेवलं. नाव ठेवते आहे का? पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी, पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख, पाळणा गातो या अशोक सराफ, जो बाळा जोरे जो. दुसऱ्या दिवशी झाला यवाद, बारशाला आला या लालू प्रसाद, सोनिया गांधी म्हणे मिटू या वाद, जो बाळा जोरे जो. तिसऱ्या दिवशी लढीवाळ बाळ, खायला मागते गुटक्याची माळ, बापाव गेलाय मुर्दा नुसतं. काय सांगा भाऊ मावशी, लेकरू एवढं गुणाचं.
बर का, तोडली का नाही मला? असू दे, तू पप्पा कंपनीत कामाला. बर का, पोरगा एवढं गुणाचं मावशी, पण कोणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक. हो खरंच माझं लेकरू गुणाचं आहे, कलर होऊन जाऊ नका तुम्ही. एवढं लेकरू गुणाचं, पण कोणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक. सकाळपासून पोरगा रडतच थांबना गेलं. ए नाही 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 नाही, ए नाही नाही, काय झालं काय झालं? ए नाही, काय झालं? पप्पानं मारलं, पप्पानं मारलं. होय म्हण. पप्पाची एवढी हिंमत, काळजी करू नको, आपण दोघे मिळून पप्पाला मारू. होय म्हण, होय म्हणतो की नाही नाही, तू रडतो का तू रे? बरं का, सकाळपासून पोरगा रडायचं थांबना मावशी. शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला पिंकू ग्राय बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ, पोरगा रडायचं थांबल. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं, पोरला चांगली 2 बाटली दारू पाजली. कशाला कमी करते, पण पोरगा रडायचंच थांबना. शेवटचं अंगागीत गाऊन बघते, एक अंगागीत गाऊन पाहते, पोरग जर रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाची हवाली करते. बघा कसं बघते. रडता राही ना बाळ माझ्या, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझ्या, रडता राही ना.
रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना.
नाना परी समजाविते मागिल ते खाया दे,
हे नाना परी समजाविते मागिला ते खाया देते.
आणि थापटोनी निजविते, थापटोनी निजविते, अलविते पाळणा. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना. सिंगल फेज लाईट आहे, दरसोड करते. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पुंद स्पुंद, नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लाईना. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता
रडता राहीना बाळ माझं रडता राहीना. नाना परी करीतो छंद, रडतो हा सुंद सुंद, नेत्र वाटे वाहती बुंद, याचा डोळा लागना. हे रडता राहीना बाळ माझा रडता राहीना, बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना.